पद येतात जातात, माणसाची ओळख त्या पदामुळे कधीच नसते. आमच्या परिवारामध्ये 40 वर्ष पदामुळे आमची ओळख नाही, पण आम्ही जेव्हा त्या पदावर विराजमान झालो तेव्हा लोकांना त्या पदाची किंमत जाणवायला लागली. हे झालं जेव्हा जिल्हा बँकेचं चेअरमन तेव्हा कोण असायचं माहित नव्हतं, पण जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील जिल्हा बँकेचे चेअरमन झाले तेव्हा त्याच्या निवडणुका व्हायला लागल्या. जिल्हा परिषद कधी यायची कधी जायची जनतेला माहित नव्हतं भैया, पण जेव्हा शालिनी विखे पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या तेव्हा त्याच्या पुढे निवडणुका व्हायला लागल्या की जिल्हा परिषद अध्यक्षपद व्हायचंय. याच्या अगोदरही कोण खासदार होतं कोण नव्हतं, कधी यायचे कधी जायचे, काय विकास असायचा कधी चर्चा नव्हती. पण आपल्या आशीर्वादाने काम करायची संधी मिळाली तेव्हा लोकांना कळालं की खरंच बायपास पण होऊ शकतो, खरंच फ्लायओव्हर पण होऊ शकतो, खरंच खासदार म्हणून काम पण होऊ शकतं. ही भावना आपण त्या पदाला जागृत केली. आणि आजही माजी खासदार असलो तरी सुद्धा आज या अहिल्यानगर जिल्ह्याने निवडून दिलेल्या विद्यमान खासदारांनी केडगावच्या विकासासाठी 1 रुपये दिला नाही. मात्र आमचे प्रभाग 16 मधले दोन्ही उमेदवार आणि इतर दोन राष्ट्रवादीचे जेव्हा हे दोन शिवसेनेकडून भारतीय जनता पार्टीमध्ये आले, 5 मिनिटांमध्ये निर्णय झाला आणि 5 मिनिटांमध्ये यांना 5 कोटी रुपये देऊन टाकले तुमच्या गावाचा विकास करायला. हे आपण करू शकतो. पैसे आणण्याची ताकद आणि आणून ते विकासासाठी खर्च करायची ताकद ही आमदार संग्रामभैया जगताप आणि डॉक्टर सुजय विखे पाटलांमध्येच आहे. इतर लोक घोषणा करतील आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कोणी म्हणाल मी 100 कोटी आणतो, कोणी म्हणतो मी 200 कोटी आणतो. मी कधी कधी विचार करतो, केंद्रामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं सरकार आहे, प्रधानमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, राज्यामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. पैसा कोणत्या विभागाला कसा द्यायचा हा निर्णय राज्याच्या वित्तमंत्र्यांचा आहे आणि ते वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. जिल्ह्यामध्ये पैसे आल्यानंतर कोणत्या महानगरपालिका आणि कोणत्या नगर परिषदेला तो पैसा कसा वाटायचा हा निर्णय पालकमंत्र्यांचा आहे. पालकमंत्री विखे पाटील साहेब भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि मग एवढ्या वरपासून खालपर्यंत सत्ता आमच्याकडे असल्यावर जर हे 200 कोटी आणणार असतील तर आम्ही काय प्रभाग 16 मध्ये येऊन भजे खायचे, मिसळ खायचे? आम्ही कशाला आलो इथं? आम्हाला काम नाही म्हणून. म्हणजे सत्ता सगळे आमच्या आणि निधी राहणार हे. आश्वासनाला सुद्धा मर्यादा पाहिजे. कधी पुण्याला जातो आपल्याला सुप्याहून जावं लागतं, तर मी पाहू राहिलो विमान दिसतंय का, कारण की मधल्या काळात निवेदन दिलं गेलं होतं सुप्याला विमानतळ होतंय. जनतेचे प्रश्न सोडवायचे असतील तर खासदार ट्रेन थांबवतील, यांच्याकडून बस थांबत नाही.
भाषण करणं सोपं आहे हो. आलो भाषण केले, मी सांगतो केडगावला 500 कोटी रुपये देतो, पाणी इथं पैशाची नदी वाहून टाकतो, इथं कॉन्क्रीट नाही सोन्याचे रस्ते करू, चांदीचे रस्ते करू, टाका म्हणतात. भाषण करायला पैसे लागत नाही, कारण की या लोकांचं भवितव्य राजकारणामध्ये काही नाही, यापूर्वीही काही नव्हतं, भविष्यामध्ये काही नाही. पण ते 40-40 वर्ष या जिल्ह्यासाठी त्याग करतात. जगताप परिवार असेल, स्वर्गीय काका असतील, त्यांच्यापासून या जिल्ह्याला, या शहराला आमच्या परिवाराचं, त्यांच्या परिवाराचं योगदान आहे. 40 वर्षापासून कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून या जिल्ह्याची जडणघडण जर कोणी केली असेल तर ते विखे पाटील परिवाराने केली. त्यामुळे आम्ही खोटं बोलून पुढे जाऊ शकत नाही हो. माझा लोकसभेमध्ये पराभव झाल्यावर मी म्हटलो असतो जाऊ द्या, लोकांनी आपल्याला नाकारलं, थांबून घेऊ, पण मी का नाही थांबलो त्याचं कारण आज मी पहिल्यांदा मीडिया समोर केडगाव वासियांपुढे सांगतो, ज्या दिवशी मी थांबेल अशा प्रकारचे लोक ज्या दिवशी अशा खुर्चीवर बसतील, 5 वर्षामध्ये हे जिल्हा संपून टाकला असता. काय भाषण होते भैया यांचे? एक आमच्याकडचे म्हणायचे मीच मुख्यमंत्री, कर्जत जामखेडवाले म्हणायचे मी महसूल घेतो मग तू मुख्यमंत्री होतोय तर, आणि आमचे पारनेरचे म्हणायचे तुम्ही महसूल आणि मुख्यमंत्री पद वाटून घेतलंय तर माझी बायको निवडून आल्या पालकमंत्री होणार. मी असं पाहू राहिलोय, म्हटलं आता हे जर चित्र पाहिलं, हे जर लोक मंत्री व्हायला लागले तर जे वाळूच्या गाड्या रात्री यांच्या चालतात ते दिवसा चालायला लागतील. लोकांच्या मनामध्ये भीती राहणार नाही, दहशती करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये भीती राहणार नाही, गुन्हेगार सर्रास उघड्या डोळे फिरतील. आणि जो जिल्हा 40 वर्ष घडवण्यामध्ये आमच्या परिवाराचा त्याग होता तो जिल्हा माझ्या डोळ्यापुढे उद्ध्वस्त होताना मी पाहू शकत नव्हतो. म्हणून या सगळ्या लोकांचा बंदोबस्त मी एकट्याने केला, एवढी ताकद सुजय विखे ठेवतो. मला काही वैर नाही कोणाचा, पण या लोकांना यांच्या भाषण पहा, खासदार झाला म्हणजे काय मोठा आभाळ असं काय उत्तम प्रधानमंत्री झाल्यासारखं. म्हणे एक फोन लावला तर कलेक्टर घरी, एक फोन लावला तर SP मला सलाम करेल, ही भाषा असते खासदाराची. म्हणून एखाद्या दिवशी मला जर पाडायचंच असेल तुम्हाला भविष्यात तर कमीत कमी एखाद्या सुशिक्षित माणसासमोर पाडा. वाईट वाटतो अशा लोकांसमोर पडायला, एवढं तर मला खाली घेऊ नका. राजेंद्र फाळकेंनी माझा पराभव केला असता तरी मी सहन केला असता. काहीतरी तुलना असली पाहिजे उमेदवारांमध्ये, निवडून आलेल्या लोकांमध्ये. तुम्ही मला सांगा ना कसं राहायचं तर मी बटनावर खाली लावतो. तुम्ही म्हणा उद्या मी केडगावला औषध मारायला येतो, झाड ते काय डासांचं, डास चावतात ना, सांगा मारतो.
मला काय झोपायला अवघड आहे का फरशीवर बनियानवर? मी बनियानवर झोपतो, सांगा. हे पाहिजे असेल तर ते सांगितलं पाहिजे जिल्ह्याच्या जनतेने. आपल्याला वाटतं बघ खासदाराचं काम फ्लायओव्हर करायचं आहे, बायपास करायचं आहे, MIDC आणायचं, रस्ता कॉन्क्रिटीकरण करायचं आहे, बंद पडलेले प्रकल्प चालना द्यायची, बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे, महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे म्हणून 250 CCTV 500 CCTV या शहरामध्ये लावले. हे सगळे कामं पोलीस दालनामध्ये 50 नव्या स्कॉर्पिओ दिल्या म्हणजे आरोपी पकडले जातील. अशा प्रकारचे कामं सोडून लोकांना वाटलं पूर आला जिल्ह्यामध्ये आणि खासदार साफसफाई बाहेरच्या जिल्ह्यामध्ये करतात. काय आता एखाद्या व्यक्तीवर बोलावशी पण वाटत नाही. तुमची हौस झाली मला माहिती, त्यामुळे आता मी काय बोलू. इथं बसलेल्या कमीत कमी 15% लोकांनी मला मतदान टाकलेलं, मी तुम्हाला सांगतो. पण मला आनंद काय होतो, मी आज इथं का आलो, मला त्यांच्याकडे पाहून पण त्यांची पण मजा घेतली पाहिजे. झाली हौस, आता हौस झाली असेल तर मला त्याला काय करावं लागतं, थांबा 4 वर्ष. परत ते 4 वर्ष तुम्ही थांबल्यावर अजून नुकसान व्हायला नको म्हणून माझे या अहिल्यानगर आणि केडगावसाठी विकासाचे स्वप्न पूर्ती करण्यासाठी ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलो की जे काम खासदार म्हणून या केडगावसाठी माझं करायचं राहिलं होतं ते काम या महानगरपालिकेच्या माध्यमातून संग्राम भैयाच्या साथीने आपण करून दाखवणार. म्हणून मागच्या जनगणनेमध्ये किती लोकसंख्या केडगावची होती, 5 वर्षानंतर ती किती वाढली, त्याच्यानंतर 5 वर्षानंतर किती वाढली आणि मग पुढच्या 10 वर्षामध्ये या वाढी दरामध्ये पकडून किती लोकसंख्या वाढण्याची शक्यता आहे, तर त्या 10 वर्षाच्या लोकसंख्येला ग्राह्य धरून आज 50 कोटी लावून त्याचा विकास करावा लागेल तर केडगाव बदलेल. आता सांगा बरं त्याला, डोक्याच्या वरचा विषयच नाही हो, विषयच नाही. काय भाषण करतात खासदार झाल्यापूर्वी तेच भाषण, खासदार झाल्यानंतर म्हणता आम्ही बाय वर करतो. काही वर कर बाबा तुम्ही, आम्ही थांबवलं, आमच्या वरच आहेत. 40 मिनिटाच्या भाषणामध्ये महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये या जिल्ह्याने निवडून दिलेला खासदार 40 मिनिटामध्ये 1 रुपयाचं काम सुद्धा या शहरामध्ये सांगू शकला नाही. याच्यामध्येच या महाविकास आघाडीचा पराभव दडलेला आहे आणि या सगळ्यांचे डिपॉझिट या 16 तारखेला जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. सरकार विरोधात होतं तरी फ्लायओव्हर पूर्ण केला, सरकार विरोधात होतं तरी या बायपासला पूर्ण करून आपण वयोश्री योजना राबवली, ज्येष्ठ नागरिकांना साहित्य वाटलं. प्रधानमंत्र्यांनी मला बोलून घेतलं आणि विचारलं, हे तू केलं कसं हे सांग. असं काम केलं. मी उगीच एका मिनिटामध्ये प्रधानमंत्र्यांची मला वेळ मिळत नाही, माननीय अमित शाह साहेबांची वेळ मिळत नाही. त्यांनी माझं कार्य पाहिलं, माझं काम पाहिलं आणि म्हणून त्यांचं ते मनामध्ये ही भावना निर्माण झाली.
असंच उगीच मला या गोष्टीचा अभिमान आहे की तुम्ही मला निवडून दिलं, लोकसभेमध्ये काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून एकदा नाही दोनदा, भैया दोनदा केंद्रीय गृहमंत्री माझ्या घरी लोणीला जेवायला आले, याचा अभिमान मला आहे. याला नशीब लागतं, हे आम्ही कमवलं. 400 खासदार असतील किंबहुना त्यापेक्षा जास्त असतील देशामध्ये, पण कोणाच्या घरी गृहमंत्री दोनदा जेवायला गेले नाही का माजी खासदाराच्या घरी आले? कारण की 40 वर्षाच्या त्यागाची पावती ही अशी मिळते. तर कृपया करून मतदान फार जपून करा. 5 नगरसेवक अगोदरच भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे या अहिल्यानगर शहराच्या जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. महापौर होण्यासाठी लागतात अजून 35, अजून 35, जास्त कमीच लागत असेल, 30 लागतात, 30 लागतात महापौर करायला आमच्या दोघांचं मिळून 30. हा, 3 आणि 5 झालेत आपले, 35ची बेरीज. आता 35 मी तुम्हाला सांगू शकतो कसे झाले आणि ते झालेलेच आहेत, पण आपलं स्वप्न 35चं नाही. पूर्ण बहुमत, संपूर्ण बहुमत या प्रभाग क्रमांक 16 आणि 15 मध्ये उमेदवार कोण आहे, काय आहे, कसा आहे, ओळखीचा आहे, नाही ओळखीचा, काही फरक पडत नाही. कमळ आणि घड्याळ, कमळ आणि घड्याळ, कमळ आणि घड्याळ, संपूर्ण स्पष्ट बहुमत या महानगरपालिकेला विकास करण्यासाठी लागतं. तुम्हाला काय वाटतं, आम्हाला त्रास कमी? याच्या पूर्वीच्या महानगरपालिकेमध्ये काय झालं? क्रॉस वोटिंग झाली. 4 याचे निवडून दिले, 2 याचे दिले, 3 अपक्ष, 10 या पक्षाचे, 5 त्या पक्षाचे. कोण कोणाकडे घेऊन चाललंय? निम्मे लोणावळ्याला पळून गेले, निम्मे महापौरच्या मतदान आलेले होते ते बस बदलून लगेच दुसरीकडे गेले. घोडे बाजार चालला. तुमच्या मताने निवडून गेलेले लोक काही ठराविक प्रमाणात स्वतःची किंमत घेत मतदारांचा अपमान करत, कधी इकडे जा, कधी तिकडे जा, कधी याला पाठिंबा, कधी त्याला पाठिंबा. हा घोडे बाजार बंद झाल्याशिवाय तुमचा विकास होऊ शकत नाही. एकदा डोळे बंद करून विश्वास ठेवा, अंतर्मनातून विश्वास ठेवा. कमळ आणि घड्याळ दाबून 16 तारखेला निकाल लागल्यावर मी तुम्हाला खात्री देतो, अहिल्यानगर शहराच्या जनतेने, गोरगरीब माता भगिनींनी, सर्वसामान्य नागरिकांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि 55 पेक्षा अधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचे येणार आहे. समोर प्रचार सुद्धा नाही हो, कसं करता? हे आपल्याला करून दाखवायचं आहे. एक दिवस तुम्ही अशी एक हाती सत्ता देऊन पहा, ही सगळी भरपूर घाण साफ करायची. अजून कोण पुढं, मी आजही फिरतो, कुठले पोरं कुठले काय, काही स्थान पत्ता लागत. आपल्याला अहिल्यानगर सुरक्षित पण ठेवायचं, नुसतं विकसित करायचं नाही, सुरक्षित पण ठेवायचं. आणि म्हणून जेव्हा 15 तारखेला आपण मतदान केंद्रावर जाल तेव्हा या विश्वासाने की आपण आपल्या मुलींना सुरक्षित ठेवायचं असेल, आपल्याला आपल्या मुलांना सुरक्षित ठेवायचं असेल, उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल, तर मी तुम्हाला अंतर्मनातून सांगतो, तुम्हाला जर मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर तुम्हाला घड्याळ आणि कमळ शिवाय पर्याय नाही. हे या सभेच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय स्पष्ट सांगतो. हे बाकी जे निवडून येतील यांचं सगळं आटोपलेलं आहे. यांच्याकडे तुमच्याकडे द्यायसाठी काही नाही. मग तुमचा मेवना असेल, साडू असेल, भाऊ असेल, काही असेल, तो तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. त्याच्या स्वतःच्या उदारीवर चाललंय काम, तुम्ही काय करणार? नाते गोते बाजूला ठेवा, मैत्री बाजूला ठेवा आणि आपल्या मुलांचा विचार करा. आम्ही या उपनगरांमध्ये 50 कोटी किंबहुना त्यापेक्षा अधिक निधी आणून आज जो बायपास तुम्ही निर्माण केला, आज जो भैया लिंक रोड निर्माण करतायत, आपण या बायपासच्या माध्यमातून तुम्ही हा विचार करा की केडगाव मधून बायपासला जायला 8 मिनिटं, या बायपासवर लागल्यानंतर विळद घाटामध्ये बायपासच्या माध्यमातून जायला 12 मिनिटं, 12 आणि 8 झाले 20. त्या विळद घाटामध्ये जिथं हा बायपास उघडतो तिथं पुढच्या 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये जास्तीत जास्त मी आणि आमदार संग्राम जगताप 500 एकराची अहिल्यानगरची सगळ्यात मोठी MIDC उभारणार आहोत. हा शब्द तुम्हाला 20 मिनिटामध्ये तुमचे मुलं बायपास घेऊन नोकरीला जातील ही व्यवस्था आम्ही केली. तुम्ही जे जुने जाणकार आहेत केडगावच्या अगोदर बायपास तिथून गेले तर 2 तास लागायचे, आज 15 मिनिटामध्ये पोहोचतात. ही कसलं विषय, ही कसली प्रगती आहे? बायपासवर जाताना भैया वाटत नाही आपण भारतामध्ये आहोत. सोलापूर रस्त्यावर जाताना कधी पंढरपूरला गेलात तर वाटत नाही कधी पहा, इथून मिरजगावला जायला 3.5 तास लागायचे, 40 मिनिटामध्ये तासाभरामध्ये माणूस जामखेडला पोहोचतो. शेतकऱ्यांचा माल वेळेवर आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जातो. मुलगा इंटरव्ह्यू द्यायला आज त्याचे 2 तास वाजतात. रस्ते विकास शिवाय आपला विकास होऊ शकत नाही. हा विचार तुम्ही करा आणि मग मतदान टाका. मतदान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं सगळ्यात मोठं वरदान. हे वरदान वाया जाऊ देऊ नका. हे वरदान तुमच्या हातात तुमच्या मुलांचं भवितव्य घडवण्याची क्षमता ठेवतं. तुमच्या हातात तुम्ही कोणाला निवडतात ही क्षमता ठेवतं. आणि म्हणून कुठलीही लाचारी न पत्करता एकदा आमच्यावर विश्वास ठेवा. 2 कमळ आणि 2 घड्याळामध्येच भविष्य आहे. हे दोन्हीही प्रभाग आपण आमचे उमेदवार पूर्ण बहुमताने निवडून देताल हा विश्वास मी व्यक्त करतो. प्रचारामध्ये प्रचंड आमचा वेळही गेला पण आनंदही झाला. मी बऱ्याच वेळ काही काही गल्ल्यांमध्ये सुद्धा गेलो नव्हतो, तर आज भेट झाली. काही लोकांना मला पाहायला पहिल्यांदा मिळालं, काही लोक काही फोटोवर पाहत होते, काही आमच्या माता भगिनी शिवपुराण कथेला आल्या तर त्यांनी आज मला जवळून पाहिलं. पहिले शिवपुराणचा नंबर तुमचा होता अहिल्यानगरचा शहराचा, पण तुम्ही मला पाठवून दिलं तिकडं, मी तिकडे घेऊन टाकलं. काम होत राहते, काम थांबत नाही.
किती वेळ भैया आपल्याला माता भगिनी थांबून म्हणायचे शिवपुराण घ्या, प्रदीप मिश्राजींना आणा आणा, त्याची वेळच भेटत नव्हती. तुम्ही दिलं मोकळं करून, मी तिकडं आणलं. आता संक्रांती आली, मला वाटतं इथंच भूषणनगरमध्ये आपण हळदी कुंकाचे कार्यक्रम घ्यायचे. तू नव्हता तेव्हा माझ्याबरोबर. प्रत्येक वेळेस मी घेतला केडगावमध्ये. मधल्या काळात काही राहून गेला असेल, कोविडमुळे सगळी घडी तुटली, कधी चालू कधी बंद, कधी चालू कधी बंद. आता जेव्हा 16 तारखेला आमचा महापौर निवडून येईल आपल्या आशीर्वादाने, आमचे नगरसेवक सगळे निवडून येतील, तर मी आणि संग्राम भैया आम्ही वाडिया पार्कमध्ये या अहिल्यानगर शहराचा सगळ्यात मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम आमच्या माता भगिनीसाठी घेणार आहोत. काय शेवटी जोपर्यंत आहे तोपर्यंत करत राहायचं, ज्या दिवशी संपल त्या दिवशी तुमच्याकडून मागेल, त्यावेळेस तुम्ही द्या फक्त, म्हणजे झालं. <laughs> काय कर्ज बहादरी करू नका, म्हणजे काय आता अवघड प्रश्न आहे सगळं. काय कधी कधी वाटतं कशाला आपण राजकारण करतो बाबा. माझे इतके मित्र डॉक्टर आहेत, माझ्या डिग्रीचा डॉक्टर अहिल्यानगर शहरामध्ये 25 लाख महिन्याला कमवतो. माझं डोकं खराब झालं, तिच्या आईला मी आलो 25 लाख घालून आलो महिन्याला. एक तर आपलं डोकं तपासून घेतलं पाहिजे.